हॅलो बच्चू, क्या हालचाल? कसं आहे बोकड, कसं आहे मित्रांनो? नक्की कमेंट करून सांगा. ए मिल्खा, आता मी नेमकं वर उभा आहे, थांबा. हां, आता बघा, जबरदस्त विक्री आहे. जर कोणाला लागत असेल तर नक्कीच कमेंट करा खाली. आणि चला आजच्या टॉपिकला सुरुवात करूया की टॉपिक काय आहे, टॉपिक सांगून देतो. वाऱ्याचा आवाज येत असेल तर त्याबद्दल सॉरी. आजचा टॉपिक आहे बोकड पालनाच्या नादी लागू नका. का बुवा, का नेमकं मी असं म्हणतोय, का मी एवढं मोठं स्टेटमेंट देतोय की बोकड पालनाच्या डायरेक्ट नादीच लागू नका? कारण एक धंदा बदनाम होतोय ना त्याच्यामुळं. का तर तुम्हाला सांगतो चला. नक्कीच मी काही खोटं बोलत असेल तेही तुम्हाला बाकीच्यांच्या कमेंटवरून कळून जाईल आणि काही खरं बोलत असेल तर तेही तुम्हाला बाकीच्यांच्या कमेंटवर कळून जाईल. तर जर तुम्हाला या व्हिडिओमधली कोणतीही गोष्ट तुमच्यासोबत घडलेली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. बोकड पालनाच्या नादी लागू असं का म्हटलो मी, तर त्याच्या मागे एक कारण आहे. काय तर ते बघा, सुरुवातीला बोकड पालनाच्या नादी का लागू नये? कारण जेव्हा तुम्ही बोकड पालन करसाल त्यावेळेस तुम्हाला बकरं आणायला जे जावं लागतं ते बाजारातून जावं लागतं. जर तुमचे बकरं घरचे असेल तर त्याच्यात वांदा नाही, पण आता सुरुवाती म्हणल्यावर घरून बकरं येतील कुठून? तर बाजारातून बकरं जे मिळतात तर त्या बाजारामध्ये जे बकरं असतात ना मित्रांनो, ते बकरं असतात उंची खुटलेले, ज्यांचे वजन वाढ होत नाही आहे, 3 महिन्यापासून तेवढेच आहे, वजन वाढ होत नाही किंवा मग ते खराब आहे. तर अशा पद्धतीचे जे बकरं असतात ते बाजारात येत असतात. आणि ते जर तुम्ही आणले तर आणायच्या वेळी काय होतं, ते घ्यायच्या टायमालाच एक तर ऑलरेडी समजा 7-8 महिन्याचे असतात तर वजन चांगलं असतं त्यांचंवालं, पण त्याच्यानंतर ते वाढत नाही. तर घ्यायच्या टायमाला तुम्हाला 7-8 हजार रुपयाला ते बकरू पडणार किंवा काय जे असेल ते, म्हणजे एवढं महाग बकरू घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्हाला काय 2 महिने 5 महिने काय जे असं सांभाळायचं असेल तर त्याच्यावर खर्च होणार आहे 4-5 हजार रुपये बघा. तर हे 4-5 हजार ते 7-8 हजार, जवळपास 10-12 हजार रुपये खर्च करायचा एका बकरावर. आणि ते बकरू शेवटी विकायचं कितीला, तेवढ्यालाच एक 8-9 हजाराला बकरू विकायचं, 8-9-10 हजाराला, कारण खाटीक लोक हे खूप पडून मागतात ते बकरं. तर मग असं नको व्हायला, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो की बोकड पालन खूप धोक्याचं आहे. आता तुम्ही म्हणशाल आम्ही छोटले पिल्लं घेऊ त्यांना वाढू, एका 2-3 दिवसाची पिल्लं घेऊ, तर काय होतं मित्रांनो, त्या पिल्लाला आईचं दूध तुटल्यामुळं ते पिल्लू 4-5 दिवस राहतं आणि त्याच्यानंतर मरतं. त्याच्यामुळं त्या पिल्लातही काही विषय नाही. त्याच्यानंतर जर तुम्ही 1 महिन्याचं पिल्लू घ्यायचं ठरलं जे की चारा खात आहे, तर त्या पिल्लांना मित्रांनो तुम्हाला बाहेरचं दूध द्यावं लागतं. आता दूध द्यावं लागतं म्हणजे कमीत कमी त्याला 2 टायमाचे मिळून 1.5 लिटर जरी दूध लागलं, 1.5 लिटरमध्ये तर काही होत नाही एका पिल्लाला वजनवाढीसाठी, 2 लिटर जरी दूध लावलं तर तुम्हाला रोजचं 60 रुपये 70 रुपये खर्च त्याचा दुधाचा यायला. त्याच्यानंतर 60-70 रुपये खर्च म्हणजे एका महिन्याचे 1200-1300 रुपये तो खर्च.
त्याच्यानंतर त्याला खुराक लागेल. सकाळ संध्याकाळचा पावशर, दीड पावशर, अर्धा किलो खुराक जरी धरला तुम्ही दिवसभराचा, तर त्याला त्या अर्धा किलो खुराकाचं नाही काही म्हणलं तरी 10 रुपये खर्च. म्हणजे असं करीत करीत तुम्हाला एका महिन्याचा त्याचा खर्च येतो जवळपास 1,500 ते 2,000 रुपये खर्च एका पिल्लाचा येतो. आणि ते पिल्लू जर तुम्ही 3 महिने सांभाळलं तर ऑलरेडी घ्यायच्या टायमाला एका महिन्याचं पिल्लू तुम्हाला 1,500त तर कोणी देणार नाही. ते कमीत कमी 2,500 ते 3,000 रुपयापर्यंतचं पिल्लू. आणि त्याच्यानंतर 3 महिन्याचा खर्च त्याचा 4,500-5,000 रुपये तो खर्च. म्हणजे ते 5,000 आणि हे 3,000, 8,000 रुपये पिल्लावर खर्च येतोय. आणि ते पिल्लू तुम्हाला जर 6 आणि 7,000 रुपयात विकावं लागत असेल तर कुठेतरी ते बोकड पालन धोक्याचं आहे. त्यामुळे तुम्ही बोकड पालन करू नये. आता बोकड पालनाचा आणखीन एक विषय असतो, चांगल्या जातीवर काम करायचं, चांगले बोकड खरेदी करायचे, मग विकायचे. पण अनुभव नसताना जर तुम्ही तो पाऊल उचलला आणि चांगल्या बोकडाची जर निगा घ्यायचा विषय ठरवला तर तुम्हाला ते जमणार नाही. आणि जर 10 बकरामधले तुमचे 2-3 जरी बकरं मेले तर तुमचा तिथंच जेवढा होणारा फायदा आहे का तो फायदा तिथंच मरून जातो. त्याच्यामुळं त्याच्यातही मजा नाही. तर बोकड पालनाची जर सुरुवातच करायची असली तर कशी करावी? तर मित्रांनो, पहिले 2-5 बकरे ठेवा, त्या बकऱ्यांची चांगली लागवड करा, त्यांचे जे बकरं राहतील ते बोकड तुम्ही सांभाळा, वर्षभर सांभाळा, कारण त्याच्यामागं तुम्हाला एवढा खर्च नाही. कारण सुरुवातीचे 3 महिने तुम्हाला दूध फुकटचं आहे, 3-4 महिने, 5 महिने, तुम्ही 6 महिने जरी दूध पाजलं तर त्याच्या आईचं दूध आहे ते, तर ते तुम्हाला फुकट. म्हणजे महिन्याचा 1000, जे 1,500 1,500 रुपये खर्च आपण धरला तो दुधाचा खर्च मिटणार. त्याच्यानंतर खुराक जो दिला तो खुराक दुधामुळे काही गरज पडत नाही. त्याच्यानंतर चारा नियोजन तुम्हाला तर असं बी करणं आहे आणि तसं बी करणं आहे. तर बोकड पालनाची खरी सुरुवात मला अशी वाटते की तुमच्या कमीत कमी घरच्या 5-10 बकऱ्या पाहिजे, त्यांचे तुम्ही 5-10 बकरं सांभाळू शकता, दुधाचा खर्च वाचतो आणि सगळं काही व्यवस्थित होतं. तर बघा, त्या हिशोबानं जर तुम्ही करत असाल तर बोकड पालन पुरतं, नाहीतर त्याच्यातले धोके मी तुम्हाला सांगितलेले आहे. बाजारातले पिल्लं हे खूप महाग मिळतात आणि 10,000 रुपये खर्च करून 8,000 रुपयाला पिल्लू विकायला तुम्हाला कधीच पुरणार नाही. त्यामुळे जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता बाकी तुमची इच्छा राहिली, बघा काय हिशोब आहे काय नाही तो. पण बोकड पालनामध्ये हे धोके खूप असतात. एक तर सुरुवातीला पिल्लं वाढत नाही, त्याच्यानंतर काही नुकसान झालं म्हणजे तुमची 20 बकरं समजा तुम्ही आणली, 20मधले 5 बी मेले तर तुमचं नुकसान तर तिथंच 5 बकऱ्यामागं नाही काही म्हणलं तरी जास्तीत जास्त 50,000, कमीत कमी 30-40 हजार रुपये नुकसान तुमचं होतं. म्हणजे फायदा तर काही होत नाही त्याच्यामध्ये. तर सुरुवातीच्या काळात सुरुवात करतेवेळी बकऱ्यापासून सुरुवात करा आणि मग बोकड पालनाकडे वळा. आणि मोठ्या ब्रीडवर सुरुवातीला जाऊ नका, कारण त्याच्यामध्ये धोके खूप असतात. तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आणून देणं माझं कर्तव्य होतं. आणि 3 महिन्यामध्ये 20 किलो 25 किलो बकरू कसं जातं, 20 किलो धरा तुम्ही नॉर्मल. त्याचा पार्ट 2 उद्या येईल आणि हा बोकड पालनाचा विषय मी आज अपलोड करत आहे. त्यामुळं व्हिडिओला सपोर्ट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तो 3 महिन्यात 20-25 किलोचा पार्ट 2 पुढचा व्हिडिओ नक्कीच येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. तुमच्याकडून दुसऱ्या का कुठल्याही पैशाची आशा नाही, पण व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण 1,500 लोक पाहते, त्याच्यातले 500 ते 700च लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, बाकीचं 1000 लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही. तर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आत्ता 12,000चे 13,000 होतील, तर तेवढं करून घ्या लवकरात लवकर. बाकी हे बोकड विक्री आहे मित्रांनो. आता माझी लागवड जवळपास झाली आहे, 1-2 शेळ्या बाकी आहे, त्या नेमकं लागल्या काही हिटवर आल्याच नाही, काही समजलं नाही आमच्या देखत तरी. तर बोकड चांगले विक्री आहे, 70 एक किलोचं बोकड आहे. 70च्या वर असेल किंवा खाली असेल, 2-5 किलोचा फरक इकडं तिकडं होऊ शकतो. 4 दात बोकड आहे, बकरीदसाठी जर कोणाला लागत असेल तर. आणि खूप छान आहे, 39 प्लस हाईट आहे त्याचीवाली. तर बघा जर कोणाला लागत असेल तर. आणि लागवडीसाठी जर कोणाला लागत असेल तर एकच नंबर राहील. कारण आता मी लागवड केली आहे तर मला एक अंदाज आलेला आहे की बोकड कसा राहील, पिल्लं कशी राहील. जर कोणाला चांगल्या पैदाशीसाठी बोकड लागत असेल तर बोकड नक्कीच भेटून जाईल. अजून त्याची तब्येत खूप सुधारणार आहे मित्रांनो. कमीत कमी पुढच्या वर्षीपर्यंत हा बोकड 90-95 किलोपर्यंत जाणार आहे. जर कोणाला खरंच पैदाशीसाठी लागत असेल तर नक्कीच घेऊन जा. Love you all, bye bye. आणि फुकट नाही बरं का, पैशाना किंमत काय जी असेल ती तुम्हाला सांगितली जाईल. जर लागत असेल तर नक्कीच सांगा.